नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघ खंडाळा यांच्या वतीने 11व्या वर्धापन दिनानिमित्त समाजभूषण पुरस्कार ज्येष्ठ समाजसेवक धीरूभाई कल्याणजी तसेच सामाजिक क्षेत्रातील पुरस्कार सुधीर कदम यांना प्रदान करण्यात आला. यावेळी संघातर्फे प्रेरणा पुरस्कार राजेंद्र मोहिते यांना देण्यात आला. यावेळी व्यासपीठावर ॲडव्होकेट साहेबराव टकले, धीरूभाई कल्याणजी, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष विलास मातेरे, तारामती शिर्के मॅडम, संजय मोहिते, चंपक जैन उपस्थित होते. माजी नगरसेवक, नगरसेविका, श्री भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी, राजकीय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
व्यासपीठावर बसलेल्या मान्यवरांना व देणगीदारांना, ज्येष्ठ नागरिकांना संघातर्फे विनंती करते की सर्वांनी मिळून विरंगुळा केंद्रासाठी प्रयत्न करावे व आमची संध्याकाळ रम्य करावी ही नम्र विनंती. माझा आभार. नमस्कार सगळ्यांना.
तिथं दिवसभर, दिवस नाही, दिवसभर म्हणजे तर 4 ते 5 तास तिथं आपला कार्यक्रम चालेल, नाश्ता होईल, जेवण होईल आणि फक्त सुखा रंग, ओला रंग राहणार नाही. आणि बाकी जे काय असेल ते तुम्हाला आम्ही नंतर सांगू. आता
एक मिनिट, एक मिनिट. शिर्के मॅडम.
प्रेरणा पुरस्कार आपण मागील वर्षापासून तो चालू केलेला आहे. तो म्हणजे भाग घेणारा असा तरुण त्याला आपण दिला होता. तर या वर्षी आपण आपल्या ज्येष्ठ नागरिक संघाचे फाउंडर मेंबर रघुनाथ कदम यांचे, कैलासवासी रघुनाथ कदम यांचे सुपुत्र लायन सुधीर कदम यांना आपण तो जाहीर केलेला आहे. सर्वांनी टाळ्यांचा सपोर्ट करा.
त्यांच्याबरोबर ते गावातले होतकरू तरुण होते. त्यांच्या बाबतीत सगळ्यांनाच माहिती आहे असं नाही, थोडासा परिचय म्हणून त्यांच्या बाबतीत सांगतो. लायन सुधीर कदम विजन चेअरमन पर्सन म्हणून आता सध्या गावात काम पाहत आहे. त्यांचा जन्म 21 मे 1971 साली झाला असून खंडाळाच्या ठिकाणावर प्रसिद्ध असलेल्या मावळ तालुक्यातील खंडाळा येथे कदम कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला. वडील स्वर्गीय रघुनाथ कदम व थोरले बंधू पत्रकार स्वर्गीय प्रवीण कदम यांच्याकडून समाजसेवेचा वारसा लाभला.
नागरिक संघाचे अध्यक्ष विलास मातेरे, आलेले आजचे प्रमुख पाहुणे साहेबराव टकले, उपाध्यक्षा तारामती शिर्के आणि संजय मोहिते हे करतील. त्यांनी सर्वांनी इकडे पुढे यावं. हॅलो, पुढील यावर्षी आपण मध्ये जसे महाभारतामध्ये भीष्म पितामह होते, त्याचप्रमाणे सध्याच्या आपल्या तालुक्यामध्ये म्हणा तर मला ते जिल्ह्यात पण नसतील, जवळजवळ 153 पुरस्कार यांना मिळालेले आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांनी त्यांचं अभिनंदन करावं. पण हे जेवढे पुरस्कार त्यांना मिळाले ते परदेशात मिळाले, आपल्या देशात मिळाले, आपल्या राज्यात मिळाले, पण घरचा पुरस्कार हे कौटुंबिक या नात्याने घरचा पुरस्कार हा आपला भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघाचा नक्कीच हा आपला सन्माननीय आहे. यावेळी आपण त्यांची निवड केलेली आहे, तर त्यांचा अल्पपरिचय हे आपल्या भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघाचे सल्लागार दीपक काळे हे दोन शब्दात सांगतील.
डॉक्टर धीरूभाई प्रभुभाई टेलर कल्याणजी, माजी उपनगराध्यक्ष, लोणावळा नगरपालिका, ज्येष्ठ समाजसेवक. आपल्यासारख्या कृषीतुल्य ज्येष्ठ समाजसेवकास पुरस्काराने सन्मानित करताना अतिशय आनंद होत आहे. तरी आपले शालेय शिक्षण लोणावळा येथील गुजराती स्कूल, नंतर PTS BPS high school, तर पुढे केंद्रीय विद्यालय 24 रोजी नेपाळ येथे झालेल्या भव्य कार्यक्रमात डॉक्टर धीरूभाई यांना Lord Gautam Buddha Life Time Achievement International Excellence Award 2024. टाळ्यांनी स्वागत करा. सत्कार अध्यक्ष.
दीपकभाई काळेंनी यांना विनंती करतो, सत्कार स्वीकारताना इकडे पुढे यावे.
वरती मध्ये मागचे सर.
त्याचं कसं काय नियोजन करायचंय ते आम्ही तुम्हाला एक 8-10 दिवसामध्ये ते सर्वांना आम्ही कळवू. त्या टायमाला सर्वांनी यायचं आहे. एक दिवसाची आपली सहल असेल. बऱ्याच लोकांची इच्छा आहे की खूप लांब लांब काढावी, पण त्याचं जरा
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.